हे खात नाही ते खात नाही. अहो पंचपक्वानाची थाळी परमेश्वरानं माणसाला दिल्या हाय का नाही सांगा? वाघ किती धाडशी असू दे, हाय का हो त्याला आज जरा काय नको नॉनव्हेज, आज जरा तूप भात खाऊया, हाय का त्याला तूप भात? हा, आज जरा चला आज आपण जरा ते गुलाबजामुन खाऊया म्हणला, हाय का त्याला गुलाबजामुन आज? वाघासारखा आपण म्हणतोय वाघासारखा आहे, काय वाघाला आहे? किती काय असलं तर कच्चं मटण खा आणि बस गप, शिजवून भाजून. का बायकोला म्हणलाय आज जरा फ्राय कर बर का, हाय का फ्राय? बायको म्हणती गिळ नाही तर बस. बरोबर आहे का नाही? घरातल्या वाघांचं सांगत नाही, घरातलं वाघ लय डेंजर असतात. त्याला शेजारच्या बाईनं दिलेल्या भाजीचं कौतुक लय असते बघा. कवा तर शेजारची बाई दिली का नाही भाजी, म्हणजे काय तिच्या हाताला चव आहे, रोज करून घालते, तिच्याकडे बघल्या का जरा, तिची किंमत नाही तुला. तर असं आहे, पंचपक्वानाची थाळी परमेश्वरानं आपल्याला दिल्या, गप गिळायचं, नाहीतर हे खात नाही ते खात नाही, आंबट खात नाही व तिखट खात नाही व गोड खात नाही, मग जगलातच कशाला? बरोबर आहे का नाही? हे डाएट करणारे लोक डेंजर असतात बघा. मी सकाळी जेवतोय संध्याकाळी जेवतोय, दिवसभर काही खात नाही, दुपारनंतर टरारा गॅस सोडायला लागतोय. एम्प्टी स्टमक, रिकाम्या पोटी गॅस वाढायला लागतोय, ऍसिडिटी वाढते. दुपारनंतर हळूहळू काय काय तर जेवता जेवता असा घास घेताना हळूच मांडी उचलते, असं वाटतं तिकडे बोळा लावावा, नाहीतर ही जी तोप का नाही तिकडे पाकिस्तानकडे करून उभा करावी वाटतं असल्याला, वासानं मरतील सगळी. कशाला बॉम्ब टाकायला लागतोय पाकिस्तानवर? असलं त्या घरच्या बाईने ह्याला जेवण वाढायचं का काय करायचं? त्याच्याकडे पंखा फिरविण्यापेक्षा आपल्याकडेच पंखा फिरत खा, असं करत जेवायला वाढायची वेळ ती. हे असली डाएट वाले असतात, काय सांगायचं. त्यामुळं गप चावा गिळा गप. जरा कसं असतंय, शरीर खूप कमी खर्चामध्ये चालतंय. ह्याला काय पिझ्झा बर्गर घातल्यानंतर चांगलं राहतंय असं नाही आहे. त्या हल्लीच्या मुली काय सांगायचं, एवढं एवढं ढापणा चष्मा आणि काय सांगायचं. पुण्यात का नाही मी एक बघितलं दुकान, फक्त मोठ्या माणसांची म्हणजे जाड माणसांची कपडे तिथं मिळतात. एक त्या काचेला अडकवलेलं होतं ही मोठी जीन्स, एवढं तिची कंबर, आरार म्हणलं बाईची आहे का म्हशीची आहे? अहो एवढी दादा असं होतं कंप्लेंट. मी हात जाऊन असं माप घेऊन बघितलं, म्हणलं एवढी कंबर, अरे काय जनावर असेल म्हणलं हे. हा, हे पिझ्झा बर्गर खाऊन काय सरळ्यावर राहत नाही ती. ते मी एकदा पुण्यात एका लग्नाला गेलो होतो, काय सांगायचं, पोरगी 150 किलोची असलीच असली, चालताना असं मुस मुस करत चालत होतं, आणि नवरा चिंगळा एवढासा. ते पुढं असं वाटत होतं की ते बारकं काय तर मोठा ट्रक वाढायला लागलंय ते दातानं.
ते दातानं ट्रक ओढणारी माणसं नसतात का, तसं हे असं पुढं चाललेलं हे बारकं चिंगळं, आणि चुकून जर पायात गावलं असतं तर मला वाटतं तिथं तिची पालच झाली असती. काय सांगायचं, ही अशी परिस्थिती होती. अहो मला त्या पोराची दया आली, मी त्या पोरगीकडं होतो खरं पोरग्याला गिफ्ट देऊन आलो. म्हणलं एवढं मोठं जनावर अंगावर घेतलंयस, धाडसच बाबा तुझं. 150 किलो तरी कमीत कमी वजन असेल. पोरग्याला मित्रांनी चाटदिशी उचलला हार घालताना, हार घालायच्या वेळेस का नाही पोरग्याला मित्रांनी उचललं हो. ह्याला कोण 150 किलोच्या जनावराला उचलते? प्रत्येक जण आय मुलीचे मामा कुठे गेले, मुलीचा मामा बोलवा. मामा म्हणला मला मूळव्याधीचा त्रास आहे, कुड्याच पडतील म्हणला ह्याला उचललं तर. असलं डेंजर जनावर ही, कोण उचलणार याला? तर ही सगळी परिस्थिती आहे. म्हणून पिझ्झा बर्गरनं काय होत नाही. खाणं एकपट व्यायाम दुप्पट बघा बस, बाकी शरीराची गरज काही नाही. आणि सगळं खाया पियाचं, कवा मरल माहित नाही. हे मेल्यावर तिकडं भजी वडा अंडी बिंडी ठेवते, आधीच दा नका तिकडं ठेवू नका म्हणायचं. अहो तिकडं लय नाटकं असतात, अंड सुद्धा फोडून ठेवायचं. हा, अंड भजी फोडून ठेवायची सगळं. अहो काय सांगायचं, सत्यता आपण ओळखलं पाहिजे. तिथं काय तुम्ही खायला नसते, तुम्ही नुसतं गप असं वर कावळा येतोय बघतोय खातोय जातोय, त्याला आवडेल ते, आणि ते अंडच उचलतंय बघा. भातावरचं अंड, आणि जावायला बरोबर हे माहिती असतंय. जावाई काय करतंय, भात शिजवतंय, त्याच्यावर अंड फोडून ठेवतंय, कावळा आला की अंड उचलतोय, लगेच म्हणतंय मामाचा माझ्यावर लई जीव होता, वरची 2 एकराची पट्टी मला देतो म्हणल्याला. एका अंड्यावर 2 एकर शेती घेते, ते लक्षात घ्या, सुट्टी देत नाही. म्हणून ते मेल्यावर खाण्यापेक्षा आधीच दानका काय असेल ते, भात आमटी गोड तिखट सगळं खायचं आणि व्यायाम करायचं. ही माणसं व्यायाम करत नाहीत बघा. लोकांना व्यायाम करायचं म्हटलं की पित्र स्वर्गात घालवतात. काय करायचं, व्यायाम केला पाहिजे, खाल्लं पाहिजे. खाणं एकपट व्यायाम दुप्पट, बाकी शरीराची गरज काही नाही बघा. 5000चा शर्ट घातला तरच अंग झाकतंय असं काय आहे का सांगा बरं? अहो 500 रुपयेचा असू दे, खरं अंग असं पाहिजे की त्याच्यावर 5000चा वाटला पाहिजे, बरोबर आहे का नाही? ही साडी नेसतात, सगळ्यात महागातली साडी नेसायची. साडी नेसली का नाही महागातली, बाई बगळ्यासारखी चालते अशी. काय करायचं? आणि ती नेसायला केवढा वेळ लावती, नेसती <laughs> आरशात लिपस्टिक लावती, काय करते कोण <laughs> काय करती? ही अशी परिस्थिती आहे. आणि ती महागातली साडी ती काय सरळ्यावर नसते, तिला घडी घालून ठेवायची, व्यवस्थित ठेवायची. अहो लय काय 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 असते. आमच्या घरात आहेत माहिती आहे ना, आमचं बी जनावर आज आलंय.
हा, इथं बोलतो. मिसेस आलेले आहेत आज सोबत, लय विश्वास आहे माझ्यावरती, मला कुठे एकटा सोडत नाही. नाही मी मेलोच. <laughs> तुम्ही आज माझ्याकडनं बोलून घेणार आहे का घरात गेल्यावर मला भांडी घासायला लावणार आहे, मला चांगलं माहित आहे. हा, बघा की कशी रागानं बघत्या. माझ्याकडे बघा, इकडे मी बोलतोय, तिच्याकडे काय बघताय? सगळी तिकडे बघायला. होय, मी लय वर्ष झालं बघतोय तिच्याकडे, डोळं दुखायला लागल्यात आता. आणि कुणाला फोड उठला, माझ्याच पुढे आणून का बसवला असेल? जरा इकडे साईडला तरी बसवतील का ना? रोज तावडीत असतोय, रोज तावडीत असतोय, काय सांग. घरला जाताना जीव मुठीत धरून जातोय. आता इथं बोलताना जीव मुठीत धरायचं पण अवघड आहे. असंच चला बोलतो आता, असो. तर आयुष्य सुंदर आहे बघा, छान जगायचं, हसत खेळत जगायचं. ही माणसं दुःख वाटण्यात का नाही आयुष्य घालवतात, दुःख साजरं करतात. ह्या मैत्रिणी बित्रिणी बिस्किटचा पुडा घेऊन येतात का नाही बघायला, यासनी घरात घ्यायचं नाही बघा. लय आगाव असतात, लय चावट असतात. येतात, बघ ग राधा कशाला ग अंगाव काढू नकोस, जा बाई कर काहीतरी, काय ऑपरेशन असलं तर घे करून, हे करून घे, ते 100 सल्ले देत्या. आणि बाहेर जाताना चप्पल घालता घालता म्हणते पाप ग पाप फेडायला लागल्या, असंच पाहिजे होतं हिला. ते काय तुम्हाला सल्ला द्यायला आलेले नसत्या चांगलं म्हणून, तुमची कशी भटी लावायची म्हणून ते आलेले असत्या. लय तोरा होता हिचा, लय तोरा, आता कसं भोगायला लागल्या असं करून जात्या. गाडी घेताय की नाही आपण, गाडी घेतली कुठले 5 बायका बोलतात का नाही हळदी कुंकवाला, अजिबात बोलवायच्या नाहीत, त्या तर लय चावट असतात. हा, दुःखाची व्याख्या तुम्हाला माहिती आहे का? दुःखाची व्याख्या कोणाला माहिती आहे का? मी एक उदाहरण सांगतो, मला सांगा दुःखाची व्याख्या. मग तुम्ही गाडी घेतलीत, आनंद झाला का दुःख झालं? शेजाऱ्यांना, होय, शेजार पाजाऱ्यांना दुःख होतंय. कुणाला तरी टोपी घालूनच घेतली असेल खरं, कर्ज काढून घेतले असेल. बघा की बँक थोड्या दिवसातच नेत्या का नाही, काय फेडायला जमतं याला. ते 5 बायका येतात का नाही, त्यांना तर अजिबात बघावलेलं नसतंय, म्हणून बोलवायच्या नाहीत बघा. ते हळदी कुंकू लावताना सुद्धा कवा ग ह्याच्या गाडीचा ऍक्सिडेंट होईल, कवा ग ह्याच्या गाडीचा रंग उडावा, असं करून लावते, सुट्टी देत नाही. हं? आमचं हे म्हणते, आमचं हे कायम सांगतोय, घे बाबा गाडी, घे बाबा, हिच्या हिनं घेतली बघ, कवा तर तेवढा उलटावा ह्या गाडीवर, ही गाडी स्लिप होऊन पडावी असं म्हणून ते करत असतात. आणि हे आपलं बोली येतात, काय कसं काय वर, आणि पेढा देतात तिला खायला, ती पेढा हातात घेऊन जाते, खाईत नाही बघा.
म्हणून अजिबात बोलवाय नाही. आणि वरल्या म्हणा नाही भारी घेतली हा गाडी, आतनं जळलेली असते केवढी माहिती आहे का ती. हा, म्हणून अजिबात काही करा नाही. घ्यायचं, मंदिराच्या दारात लावायची, नमस्कार करायचं, परमेश्वरा तू चालव म्हणायचं, चालू. बरोबर आहे का नाही? कशाला तुम्हाला काही गावाला दाखवा लागतंय? हे दाखवायच्या नादात का नाही, पहिलं कोरा चहा पित होती, नंतर गुळाचा चहा, तो पण साखरेचा आला आपल्याला दाखवायसाठी. नंतर त्यात दूध घालून प्यायला लागले दाखवायसाठी, आमच्यात दूध असतंय. नंतर नुसत्या दुधाचा प्यायला लागले. तर चला, आयुष्य सुंदर आहे, हसत खेळत आजपासून जगायचं. हे मगाचपासून हसलात, मला सांगा काय तुम्हाला आजार बिजार आठवले का हो? काय दुःख आठवलं का कुठलं काय? हा, एक मला वाटतं तुम्ही एक मिनिट तरी हसलात, एक मिनिट तरी सगळं विसरलात की नाही? हा, मी एक मिनिटाचा एक तास, एक तासाचा एक दिवस आणि एक दिवसाचं एक आयुष्य जगायला काय लागणार आहे माणसाला? बरोबर आहे का नाही? काय नाही, आयुष्य कधी संपतंय कुणालाच माहित नसतंय. पण गर्व काय सांगायचं, प्रत्येकाला एकेकाला वाटतंय माझ्याकडे पैसा आहे म्हणजे मी लय मोठा आहे. तर आजपासून आयुष्य किती आहे माहिती आहे का आपल्याला? मग जे मिळालंय ते आनंदात घालवायला पाहिजे का नाही? हसत खेळत आनंदात आयुष्य जगायचं. आयुष्य परत परत नाहीये, लक्षात घ्या. एकदाच जन्माला यायचं आणि एकदाच मरायचं आहे, बरोबर आहे ना? त्यामुळं सगळं खाणं पिणं वेळच्या वेळेला करायचं. माणसं म्हणतात काय पोटासाठी करतोय, पण पोटाला खातात का हो वेळेत? हा, प्रत्येक जण नुसतं म्हणतंय काय सगळं पोटासाठी चाललंय, पोटासाठी, पण पोटालाच खात नाही, व्यायाम करत नाही. काय जरी झालं तर मला आता एक दादा म्हणले येताना, गेल्या वर्षीच्या तब्येतीत या वर्षीच्या तब्येतीत फरक पडलाय. काय फरक पडलाय मला काय समजलं नाही, पण मला माहिती आहे मी व्यायाम करतो, दरवर्षी जरा डेव्हलप होत राहते तब्येत, कधी खराब होते कधी वाढते, एवढाच फरक आहे. पण तब्येत मी जपून राहतो, कायम मी व्यायाम करत असतो. तर आराम हराम आहे आपल्याला माहिती आहे, माहिती आहे का नाही? तरी सुद्धा माणसं आराम करतात बघा, कंटाळा करतात, स्वतःचं शरीर नीट सांभाळत नाहीत. सगळ्यात शेवटच्या श्वासापर्यंत तुम्हाला साथ देणार तुमचं शरीर आहे, मान्य आहे का नाही? मग त्याला तुम्ही जपता का? त्याला जपता म्हणजे काय करता माहिती आहे का तुम्ही? त्याला औषधं खायला घालायची, त्याची चिरफाड करून घ्यायची, त्याचे लाड करायचे, त्याला सोफ्यावर बसवायचं, त्याला खुर्चीवर बसवायचं, जेवायला मांडी घालून बसायचं नाही. हे जसं मांडी घालून जेवायला बंद झालंय का नाही, तसं हळूहळू गुडघेदुखीचा त्रास वाढलाय बघा. साधं सिंपल राहायचं. हे आता फॅन एसी लावतात ना ही लोक, हे सुद्धा बघा हळूहळू वात वाढतो यांच्या शरीरामध्ये.
फॅन लावून बऱ्याच लोकांना फॅन लावल्याशिवाय झोप लागत नाही म्हणतात, पण यानं वात वाढतो शरीरात, शरीर खराब होतं. नैसर्गिक जेवढं जीवन जगाल तेवढं तुमचं आयुष्य चांगलं राहू शकतं. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो, शरीर सांभाळा. मी पाया पडतो तुमच्या. हे बघा, एखादा पुरुष अंथरुणाला खिळून राहिला तर बाई काय वाटेल ते करते आणि त्याला बाबा नेऊन वडून ताणून का असना, चार पोरं गोळा करून का असना त्याला आंघोळ पाणी घालते, त्याची स्वच्छता करते. पण एखादी बाई जर समजा अंथरुणाला खिळून राहिली तर परमेश्वराला मी विनंती करेन की तिला त्याच्यापेक्षा डोळे मिटलेलं बरं. कारण महिलांची सेवा करता येत नाही. महिलांना फार म्हणजे आयुष्यात तुम्ही मिळवलेली जे आबरू, लाज, शरम, मर्यादा जे काय ते सगळं निघून जाते. म्हणून विनंती करतो, आजपासून जगायचं तर हसत खेळत जगायचं, आनंदात जगायचं. आयुष्य किती आहे माहित नाही प्रत्येकाला, जे मिळालंय ते आनंदात घालवा. हे पुढचं नियोजन करत बसतात, करा, पण पुढच्या वर्षीपर्यंत मी निरोगी कसं राहील ह्याचं नियोजन करा आणि त्यासाठी योग्य आहार घ्या, व्यायाम करा. आम्ही तुमच्या सोबत आहे. तोडकर संजीवनी सदैव तुमच्या सोबत उभा राहील, काही झालं तरी. आणि हे काय तुम्हाला सांगू का, खूप कमी खर्चामध्ये हे झाड आहेत ना, वनस्पती आहेत ना, ह्या वनस्पती तुम्हाला निरोगी ठेवतात. आज मला सांगा, एवढ्या सगळ्या लोकांना ऑक्सिजन मिळतो, कुठून येतो? हेच जर कोरोनामध्ये एवढ्या सगळ्यांना ऑक्सिजन द्यायचा असता किती खर्च आला असता? दिवसा 6000 रुपये खर्च आहे. आज एक दिवसाच्या ऑक्सिजनची किंमत किती आहे? 6000 रुपये. दवाखान्यात माझं पटत नसेल तर कुठल्या तरी दवाखान्यात विचारा की 24 तासाचा ऑक्सिजनचा खर्च किती येतोय, तर 6000 रुपये म्हणतात. तुमचं आयुष्य गुणिले दिवस गुणिले 6000 करा बघू. तुमच्या आयुष्यात 365 दिवसाप्रमाणे वर्ष काढा, 10 वर्षाचे तुमचे किती होतात बघा, 3650 दिवस होतात 10 वर्षाचे. 10 वर्षाचे 3650 गुणिले तुम्ही 6000 करा, किती रक्कम होते बघा. दिले का तुम्ही निसर्गाला त्यातलं काय पैसे दिलेत? एक रुपया तरी दिलाय का? काय मागतो निसर्ग तुमच्याकडं? काही मागत नाही. म्हणून पाया पडतो. निसर्गामध्ये प्राण आहे, निसर्गामध्ये तुमचा जीव आहे. लहानपणी आपण एक गोष्ट ऐकत होतो, एक राक्षस होता आणि त्याचा जीव एका पोपटामध्ये होता. आज तुम्हाला सांगू का, तुम्ही सगळे आहेत ना, तुमच्या सगळ्यांचा जीव निसर्गामध्ये आहे. कारण ऑक्सिजन निसर्गामधून मिळतो, हे लक्षात ठेवा. आज जर समजा निसर्गाने ठरवलं की एक 15 मिनिटं संप करायचा, ऑक्सिजनच सोडायचा नाही, तुम्ही आम्ही राहू का हो?
जगू 15 मिनिटाचं जरी समजा त्यानं ठरवलं की संप करायचा, 15 मिनिटं ऑक्सिजनच द्यायचा नाही, 15 मिनिटात दुनिया संपून जाईल सगळी. ही ताकद निसर्गामध्ये आहे. म्हणून आजपासून विनंती करतो, जे काय करायचं ते नॅचरल करायचं, नैसर्गिक जीवन जगायचं. जेवण सुद्धा वेळच्या वेळेला घ्या, व्यायाम करा. ह्या शरीराला जितका आराम द्याल तितक्या लवकर हे शरीर खराब होणार, हे तुम्ही समजून जावा. कारण सारखं सारखं हे तुम्हाला कसं होतंय, गुडघेदुखी कंबरदुखी का होतं? प्रॅक्टिसच नाही, खाली बसायची सवय मोडली, खाली बसताच येत नाही म्हणतात बघा. पूर्वी लोक ह्याला पांदीत जायचे, आता कमोड आलंय, खुर्चीवर बसतात, अर्ध्यातच कार्यक्रम. त्यात आणि काय माहिती ते मोबाईल घेऊन जातात तिकडे. बरीच लोक असे आहेत का नाही. आता परवा पुण्यात एक जण आलं होतं माझ्याकडं, मला 25शीतलं पोरग, मला म्हणते साहेब बाकी काय तक्रार नाही, कोटा साफ होत नाही. मी म्हणलं ह्याला जाताना मोबाईल घेऊन जातोस का नाही? वय आता 15-20 मिनिटं लागतात, 15-20 मिनिटं काय करायचं म्हणते. आणि तुम्हीच सांगितलं की हसत खेळत जगा, म्हणून तिकडे जाऊन रील्स बघत बसतोय. <laughs> अरे ते गेलेलं काम करणार का वा? गेलेलं काम करायचं राहिलं, हे नुसतं रील्स बघूनच आलं. तर असं नाही करायचं. 15-20 मिनिटं एक प्राणी सांगा बरं, फक्त 15-20 मिनिटं ह्याला जातोय म्हणून. हे लक्षात ठेवा. हे जशा जशा सुविधा झाल्यात ना, घरातच बेडवरनं उतरलं एक पाय टाकला की दुसरा पाय संडासातच. काय सांगायचं, घरात 3-3 संडास आहेत एकेकाच्या, काय उपयोग नाही. लक्षात घ्या, पाया पडून सांगतो, जरा सवयी चांगल्या लागून घ्या, जरा व्यवस्थित वेळच्या वेळेला पोटाला खायचं, व्यायाम करायचा, खाली बसून जेवत चला, मांडी घालून जेवायचं. बघा गुडघेदुखीचा त्रास होत नाही, कंबरदुखीचा त्रास होत नाही. करून तर बघा ह्या गोष्टी, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. साध्या साध्या गोष्टीतून आपलं आयुष्य आपण चांगलं ठेवू शकतो. मला खरं सांगा, हे आजार आजार काय आहे तो नेमकं? इतर प्राण्यांना पक्ष्यांना कुठे गेले? किती प्राण्यांना कोरोना झाला? किती प्राण्यांना शुगर आहे? बीपीच्या गोळ्या खाणारे किती प्राणी आहेत? म्हशीला बीपीची गोळी घातल्यावर दूध देते ना, तर दूधच देत नाही आहे का? बरं, बीपीचं लक्षण सांगा बरं एखादं, वाचलेलं ऐकलेलं नको. वाचलंय का बीपीची लक्षणं कोणी वाचल्यात पुस्तकात? व्हॉट्सअपवर नाही, पुस्तकात वाचलेलं आहे का तुम्ही कुठल्या? बाबा बीपीची ही ही लक्षणं आहेत, कुठल्या पुस्तकात वाचलंय? माहीतच नाही आपल्याला, लक्षणं माहित नाही तर आम्ही आजार मान्य करत बसतोय. तर पाया पडतोय हो का.
मी काय माझ्यासाठी मी ओके आहे, माझं खाणं व्यवस्थित आहे, मी व्यायाम व्यवस्थित करतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत माझ्या. पण जे जे लोक स्वतःला म्हातारे समजतात, आजार समजतात, ह्या लोकांना विनंती आहे की आजपासून डोक्यातनं आजार काढा, मनातनं आजार काढा. हे का होतं माहिती आहे? तुमच्या डोक्यात जर आजार असेल ना, मेंदू हा शरीराचा मालक आहे. मेंदूत जे विचार असतील ते तुमच्या शरीरावर काम करायला लागतात. म्हणजे मेंदूत जर समजा तुमच्या सारखं वाटत असेल मला काय झालं तर, मला काय झालं तर, 100% काही ना काहीतरी होत राहते. हे बरं झालं की दुसरं, दुसरं बरं झालं की तिसरं, असं काही ना काहीतरी होत राहते. म्हणून विनंती करतो, डोक्यातनं आजार काढा, मनातनं आजार काढा. कुठल्याही प्रकारचा आजार होऊ शकत नाही. इतर प्राण्यांना पक्ष्यांना आजारच माहीत नाही. अहो कचरा कोंडाळ्यावरचं खाऊन, उकिरड्यावरचं खाऊन जगणारे प्राणी पक्षी आहेत, त्यांना काही होत नाही. आणि तुम्ही आम्ही चांगलं चमचमीत खाऊन तुम्हा आम्हाला काय होतंय? आपल्याला एक रोग कुठला मोठा झाला माहितीये का? आम्हाला 100 वर्षे जगायचं आहे म्हणून. मी मेलो तर कसं व्हायचं? कोण थांबत नाही तुमच्यासाठी. तुम्ही मेलात की फक्त वाट बघत बसतात दारात, असं घ्या की लवकर म्हणतात. किती वेळ बायका रडणार, घ्या, बरोबर आहे का नाही? घ्या म्हणतात. खूप वेळ झाला हो. ह्याला जायचं असतंय दुसरीकडे, हे घालतंय कुठं बायकांवर. आणि रडणाऱ्या बायका पण लय चावट असतात. किती नवऱ्यावर प्रेम असू दे किंवा किती काय असू दे, अर्ध्या तासाच्या पुढे बाई रडत नाही. माझं पटत नसलं मरून बघा. हा, अर्ध्या तासा नुसता असा पदर आडवा, कोण कोण आल्यात, कोण कोण आल्यात. आणि ते स्वर कुठनं काढला कुणास ठाऊक. ते रडणाऱ्या बायका पूर्वी, आता जरा बरं झालंय, आता त्या नवीन पोरीसनी रडायला तरी येत नाही. उगाच काय सांगायचं. पूर्वीच्या बायका कशा रडायच्या माहिती आहे का? लय अहो किशोर कुमारनं गाणं म्हणल्यासारखं स्वर असायचे ते. ये माझ्या वकिला ये, चालू असायचं. हा आहे का नाही? ने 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 ने. तर ती शेजारची बाई गप रड, गप रड, गप रड. आता गप कसं रडायचो? तर समोरची बाई का म्हणती तोंडानं बोल ग, तोंडानं. मग कशानं बोलत होती मगापासनं? गप रड, गप रड, तोंडानं बोल, तोंडानं बोल, बोल ग बोल, असू दे असू दे, गप बस गप बस गप बस म्हणते. आणि मला आता काय ती बाई म्हणती मला आता काय अन्न नको, मला काय आता जेवण गोड लागणार नाही. शेजारची बाई म्हणती पोराकडे बघून 2 घास खा, एवढा भात खाते आहे गे करत नाही, आमटी मागून मागून घेते. हा उगाच नुसतं काय सांगू, आमच्या यांना बघायला आलाय काय, कुठं बघू आता त्याच्यासाठी, काय मरू आम्ही, जाऊ वर बघायला त्याला.
हे मला डायलॉगच समजले नाही. तुमच्याकडे आल्यात काय? वय आल्यात, आम्ही काय येम आहे त्याला घेऊन गेलोय तुझ्या याला. हे मला काही गोष्टींची खरोखर मी लहानपणापासून विचार करतो, हे काय नेमकं आहे? हे कवा शाळेला बी गेलेलं नसतंय आणि हे काय माझा वकील आहे, माझा आमदार गत्यो, त्याच्यावरून शेवटी गाणं काढलं मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे काय हे? हो का, ठीक आहे, पण हसत खेळत आयुष्य जगा. मी तुम्हाला काय सांगतोय, हसत खेळत आयुष्य परत परत नाही आहे. माय बापू मी पाया पडून सांगतो, आणि कमी खर्चामध्ये चालवा. हे कर्ज काढून दवाखान्याला पैसे घालतात माणसं, कर्ज काढून ऋण काढून सण करतात. काय गरज चालले? अहो निसर्गानं भरभरून दिलंय तुम्हाला, भरपूर दिलंय तुम्हाला. नेहमी मी किती माहित आहे, मी किती वर्ष झालं लोकांना सांगतोय, 30-35 वर्ष झालं मी लोकांना सांगत आलोय की बाबा तुम्ही असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, ह्या जगा, हसत खेळत राहावा, आनंदात राहावा. आनंदात राहायचं बघा, कधी उलतल माहित नाही इथनं, कधी गचकल काही सांगू शकत नाही. माणसं आता तरी अहो जेवता जेवता मारा लागल्यात. आमच्या गावातली बाई वैरणीला गेली सकाळी, वैरण कापली, बिंडा गाठलाय, एक साईडचं कट आवळलं आणि दुसऱ्या बाजूची ती दोरी आवळताना एकदमच त्याच्यावर पडली, ती तिथंच मेली. काय सांगायचं? हे बघितलंय. माझा एक मित्र पुण्याचा, आम्ही भेटणार होतो, आदल्या दिवशी दिवसभर माझ्यासोबत होता, दुसऱ्या दिवशी मी पुण्याला गेलो, बघतोय तर तोवर तो मेला. सांगा आता काय बघायचं, काय बोलायचंय. माझा अजून एक जवळचा मित्र इथला, सहज असा चालत गेला, साप चावला आणि मेला. एका मिनिटात माणसाचं आयुष्य संपलं. त्यामुळे कुणाच्या आयुष्याचा काय भरोसा नाही. वाटत पण नव्हतं ती लोक मरतील. माझे जवळचे मित्र एकदम, हा, काही माझ्या वयाचे होते, काही माझ्यापेक्षा लहान होते, ते गेले पाठीमाग, माहित आहे का, निघून गेले या दुनियातून. आता बघायला नाहीत ती लोक. तुम्ही पण किंवा आम्ही पण एकदा गेलो की गेलो, परत आहे का बघायला चान्स काय? त्यापेक्षा बघून घ्या. हे दवाखान्याकडे लय बावळटपणा करत बसू नका. माफ करा मला, काय जरा भाषा कोल्हापूरची इथे काय करू सांगा. सगळीकडे मी सगळ्या महाराष्ट्रभर फिरतो, मी सगळीकडे फिरतो, मी व्याख्यानाला जातो, कुठेही एक रुपया घेत नाही, आजपर्यंत कुठेही घेतला नाही. एक माणूस दाखवते की मी व्याख्यानाचे पैसे घेतलेत म्हणून, नाही, काही घेत नाही. कारण लोकांना बघा, हे जे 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 आपणाशी ठावे ते इतरांना सांगावे सकळ, शहाणे करून सोडावे सकळ जन, आपल्या साधू संतांनी सांगितलेलं आहे, बरोबर आहे की नाही? आपल्याला जे चांगलं माहिती आहे ते सांगितलं पाहिजे. आयुर्वेद तुमचा आहे, आमचा आहे, सगळ्यांचा आहे. आयुर्वेद तुमचा नाही आहे का? ही झाडं कोणाची आहे? जंगल कोणाचं आहे का?
आहे, तुमचा आमचा आहे. हो का, इंग्रजांनी जाताना बरेच ग्रंथ जाळून गेले. आपल्याला आयुर्वेद आपला संपवण्याचा प्रयत्न केला, कारण जगात श्रेष्ठ आयुर्वेद आहे. परत कोविडनं सांगितलं, काड्याकुड्याने आपल्याला वाचवलंय. आपण जगलो हे सगळे नशीबवान आहोत. आता तर जगूया. परत असली लाट कुठली येणार नाही जी गॅरंटी आहे का तुम्हाला? परत एखादी अशी कोविड सारखी एखादी लाट आली कोरोना सारखी, त्यात जर उलातलो तर काय करायचंय? म्हणून जगून घ्या, मस्त मजेत जगायचं. हे टेन्शन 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 कुठल्या रोगाचं नाव आहे होय? काय आहे हे टेन्शन म्हणजे काय आहे सांगा बरं? का घेता तुम्ही? प्रत्येक बाईला वाटतंय काय बाई काय झालं तर काय करायचं, काय काय होत नाही, जगा वेगळं तुम्हाला काही होत नाही. प्रत्येक बाईला वाटतंय देव माझ्याच बाबतीत असं का करतोय? प्रत्येक बाईला अनामिक भीती वाटते, कशाची माहित नाही. कुणाचं कोण तर मेलेलं कळलं की हिला लगेच धडकी भरली, हिच्या हृदयाची धडधड वाढली. कशाला टेन्शन घेता या गोष्टींचं? नवरा कुठे गेलाय जाऊ दे, जनावर ते बघा कसं आहे, तुमच्या कासऱ्याला बांधलेलं जनावर आहे ते, कासरा सोडून पुढं लांब जाईत नाही आणि कुठेही गेलं तर त्याला घरात आल्याशिवाय पर्याय नाही. कशाला टेन्शन घेता? मुलाला गाडी द्यायची नाही, आपण टेन्शन घ्यायचं. शिस्तात जा, कसं जातंय कुणास ठाऊक, कसं जातंय कुणा, हिच्या काळजाचं पाणी झालं तवर ते तिकडनं व्यवस्थित येतंय तवर ही निम्मी मेलेली असते. त्यापेक्षा गाडीच देऊ नका. कशाला काय पाहिजे तुम्हाला? विनंती करतो मी, का सांगतोय माहितीये का, हे काळजी रोग हा लय बेकार, सगळ्यात रोग बेकार काळजी रोग. काळजी कुठली जास्त करत बसू नका, लय टेन्शन घ्यायचं नाही. हा, मग ते नवरा असू दे, पोरगा असू दे, काही असू दे, काही नाही. तुम्ही मेल्यावर तुमच्या बरोबर नवरा मरतोय का बघू बरं, पोरगा मरतोय का बघू बरं. तुम्ही मेलात की नवरा नुसता म्हणणार कसं आता कसं व्हायचं कसं. मित्र म्हणला माझ्या ओळखीतले काही ग बस, लगेच तोंड बंद करतोय.